सोहळा या ठिकाणी संपन्न केला आहे.
एक नंबर घ्या.
जर आपण पत्रिका पाहिली तर त्या पत्रिकेमध्ये या चौकोनामध्ये एक ओळ दिलेली आहे.
901148. 1148. 6622.
बौद्ध ग्रंथ कोणते आहेत? बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नाही.
वडील गावातच आहे.
पाली त्रिपिटक म्हणजे बौद्ध ग्रंथ आणि त्याच्या आधारे बौद्ध नाट्य, बौद्ध काव्य, बौद्ध संगीत, बौद्ध शिल्प, बौद्ध चित्र, बौद्ध स्थापत्यकला ही निर्माण झालेली आहे. हा संपूर्ण बौद्ध साहित्याचा सार आहे आणि हा सार आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. अनेक लोकांना दलित साहित्य म्हणजेच बौद्ध साहित्य असं वाटतं, परंतु संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्दक निकाय, मज्झिम निकाय, दीघ निकाय, खुद्दक पाठ, धम्मपद, इतिवृत्तक, पेतवत्तु, विमानवत्तु, जातक, वेदल्ल, चर्यापिटक, पठ्ठान पाली, महावग्ग पाली, अभिधम्मत्त संग्रह ह्या सगळ्या ग्रंथांना बौद्ध साहित्य म्हणतात. आणि हे बौद्ध साहित्य जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत बौद्ध धर्म कळू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक बौद्ध व्यक्तीने या बौद्ध साहित्याची तोंड ओळख करणं गरजेचं आहे. त्यासाठी त्रिपिटक साहित्याचा इतिहास नावाची काही पुस्तक आहे, राहुल सांकृत्यायन, जगन्नाथ उपाध्याय, भिक्षू धर्मकीर्ती यांनी पाली साहित्याचा इतिहास यावरती जे काही लिखाण केलं आहे त्याच्या आधारे बौद्ध साहित्य याचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. बौद्ध आत्ताच संमेलनाच्या.